नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठीमधून एक लेटेस्ट अपडेट समोर येत आहे. मित्रांनो, वाईल्ड कार्ड सदस्य संग्रामवर प्रेक्षकांची नाराजगी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. तर प्रेक्षकांनी संग्राम चौगुलेला थेट बैल देखील म्हटलेलं आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे संपूर्ण प्रकरण व्हिडिओच्या शेवटपर्यंत. संग्राम आता फुसका झाला आहे असं प्रेक्षकांना दिसून येत आहे. बिग बॉसच्या अनेक चाहत्यांनी संग्राम विरुद्ध चिडचिड व्यक्त केली आहे. यामध्ये एक जण म्हणतोय की संग्राम वैभवपेक्षा पण बैल निघाला, असंच खेळायचं असेल तर वैभव काय वाईट होता. तर आणखी एकाने म्हटलंय की संग्राम मोठा बैल झाला राव, ज्याच्यासाठी पाठवलंय त्याच्यासोबतच खेळतो, त्याचबरोबर संग्राम फुसका निघाला अशी कमेंट देखील एकाने केली आहे. यामध्ये निक्कीसह बिग बॉस आणि रितेशसाठी देखील अनेक कमेंट केल्या आहेत. बिग बॉस शोच्या होस्टिंगवरून देखील अनेक प्रश्न उत्तर सुरू असतानाची दिसत आहे. अनेक प्रेक्षकांना महेश मांजरेकर सर बिग बॉसचे होस्ट असायला पाहिजे होते. संग्राम चौगुलेवर प्रेक्षक प्रचंड नाराज असून त्याला बैल म्हणत आहे आणि तो फुसका आहे असं सोशल मीडियावर म्हणत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, संग्राम खरंच बैल आहे का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.